आज शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी युवक संघटनेच्या वतीनं काही तरुणांना या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. खरं तर हा कार्यक्रम खूप दिवसापूर्वी होणार होता. मधल्या काळात एक दोन वर्ष कोविडमध्ये गेली आणि आदरणीय आमचे नेते विवेकानंद पाटील साहेब यांची अटक झाली आणि या अटकेच्या मुलं कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांची मनस्थिती थोडी द्विधा होती आणि अशाही परिस्थितीमध्ये संघटनेचा वारू पुढे न्यायचं म्हटलं तर आहेत त्याच कार्यकर्त्यांच्या समोर त्यांना सोबत घेऊन आपण हे काम केलं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आज ज्या काही समस्या पनवेलमध्ये उभ्या आहेत त्याच्यात नयनाचा प्रश्न असेल, मुंबई ऊर्जाचा असेल, कोलवाडी येथे एक गृह प्रकल्पाचा एक प्रकल्प उभा राहतोय, त्याचप्रमाणे कानपोली चिंद्रणी या ठिकाणी एम I D सीचा एक प्रकल्प उभा राहतोय. आणि अशा वेळेला चळवळीतनं किंवा संघटनेशिवाय काहीच आपल्या पदरात पडणार नाही ही भूमिका डी बी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण शिकलेले आहोत. शेतकरी कामगार पक्षाने केलेला चौऱ्याहत्तरचा लढा असेल, त्याच्यामध्ये झालेले हुतात्मे असतील, तदनंतर या विम विमानतळाला डी बी पाटील साहेब नाव नाव द्यावं अशा प्रकारचं आंदोलन शेतकरी कामगार पक्षाने केलेलं असेल, तर अशा वेळेला तरुणांना सोबत घेऊन जावं, त्यांनाही मुख्य प्रवाहात आपण आणावं. खरं तर ते आमच्या सोबतच आहेत, परंतु कुठल्याही प्रकारे काम करत असताना कुठल्या तरी संघटनेचं प्रत्येकाला एक बॅच लागतो, शिक्का लागतो. त्यावेळेला त्यांना मग तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, एखादीचं एम I D सीचं कार्यालय असेल, एका महामंडळ असेल, तर त्या ठिकाणी ते हक्कानं अधिकार वाढण्याने पक्षाच्या समस्या घेऊन पुढे जाऊ शकतात. या दृष्टिकोनातून आज हा सोहळा माझे सहकारी राजेशजी केने असतील, पुरुषोत्तम असेल, विलास असेल, या साऱ्या सहकार्याने या ठिकाणी घडवून आणलेला आहे.
आपण बाळाराम पाटील साहेबांकडे प्रशिक्षणाची मागणी केली होती आणि ती.
कामगार पक्ष म्हणजे ही चळवळ आहे. त्या चळवळीमध्ये बुजुर्गांचा आशीर्वाद, प्रौढांचं या ठिकाणी सहकार्य आणि तरुणांचा उत्साह अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन नेहमी राहिलेलं आहे. आपण बघितलंय की या ठिकाणी विलासजी फडके असतील, पुरुषोत्तमजी भोईर असतील, देवा पाटील आहेत. मी नाना मोरेंचं नाव उल्लेख करायला मागेन, देवा पाटील आहेत, जनार्दनजी सिनारे आहेत, या ठिकाणी जितूबाई आमच्या आहेत. आपण करंजाडे परिसरामध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं सरपंच म्हणून ते आमचे माजी सरपंच रामेश्वरजी आंग्रे आहेत. या सगळ्या मंडळींना पक्षाच्या वतीनं ॲक्च्युली मुभा दिली की तुम्ही मंडळी ठरवा, तुम्ही मंडळी पुढाकार घेऊन या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची नेमणूक द्या आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांचा ओघ या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये येताना आपल्याला जाणवतोय.
आमदार बा.
राजूजी, तरुण पिढी आता नेतृत्व तरुण पिढीकडे चाललं आहे. तुम्हाला काय वाटतं आणि या सक्षम नेतृत्व अजून कसं तुम्ही प्रकार करणार?
मला असं वाटतं की ही तरुणांचा जो ओघ या ठिकाणी येतोय, ह्या उद्याच्या बदलाचा हा सूचक इशारा आहे, हे स्पष्ट या ठिकाणी होतंय. आपण बरेचसे पत्रकार बांधव आहात. वारंवार आम्ही मंडळी जे लढे उभे करतोय, आम्ही वारंवार जो संघर्ष करतोय, या संघर्षाचा खऱ्या अर्थानं मला तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगायचं कारण नाही आहे. तुम्ही सगळे साक्षीदार ह्या गोष्टीचे आहात आणि पुढे होणारा बदल जो आहे तो तुमच्यासमोर साकार होतोय असं मला वाटतंय.
उरण मतदारसंघातून प्रीतम तरुण नेतृत्व म्हणून प्रीतम शेठकडे लक्ष दिलं जाणार आहे.
आपण बघतोय सध्या तरी महाविकास आघाडीच्या वतीनं कुठल्याही नावांची उद्घोषणा म्हणजे महाराष्ट्रभर झालेली नाही आहे, हे वास्तव आहे. प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी तयारी करण्याचा अधिकार आहे. आपण बघतोय की प्रीतमजी म्हात्रेंसारखं नेतृत्व, मला असं वाटतंय की राजाचा मुलगा असून सुद्धा जी सिम्प्लिसिटी आहे, मला वाटतंय की साध्या माणसाला सुद्धा अगदी म्हणजे जो झोपडीमध्ये राहतोय, जो मध्यमवर्गीय आहे, जो अगदी मोठा पैसेवाला आहे, त्याच्यासोबत प्रीतम म्हात्रेंसोबत या मंडळींना जो कम्फर्ट लेवल आहे, म्हणजे साधी चटणी भाकरी खाण्याची सुद्धा तयारी असलेला माणूस प्रीतमदादा म्हात्रे, आणि जे अतिशय वरिष्ठ जे श्रीमंत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा गेल्याच्या नंतर जी मान जी असते ती स्माईल आपण जर बघितली प्रीतम म्हात्रे, साधेपणा जो आहे तर ते नेतृत्व कोणालाही कम्फर्ट लेवल आहे. मला आज तुम्ही पत्रकार आहात, मला कम्फर्ट लेवल वाटतंय की तुम्ही त्या पद्धतीनं हा कम्फर्ट लेवल असलेला नेता आहे, त्याच्यामुळे लोक बघतात त्या नजरेने बघतात. आणि का नाही, पक्षाचा तालुका चिटणीसपेक्षा एक कार्यकर्ता म्हणून उद्या उरणचे आमदार जर प्रीतम म्हात्रे असतील तर ते निश्चितपणानं आवडेल. पण अगदी हे महाविकास आघाडीचा निर्णय आणि या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या पद्धतीने आपण वाट पाहूया.
पनवेल विधान.